हॅलो छोट्या मित्रांनो, आपण पाहत आहोत इयत्ता दुसरी विषय गणित प्रथम सत्र प्रश्नपत्रिका उत्तरासहित 2023-24. पेपर दिल्यानंतर तुम्ही स्वतःचे नाव, हजेरी क्रमांक, तुमच्या शाळेचं नाव व तारीख टाकून घ्यायची. प्रश्न पहिला अ, पुढील आकृतीला कडा किती आहेत ते अंकात लिही. किती कडा आहे त्याला? 5 कडा आहेत. 1 2 3 4 5. 5 हा अंक इथे लिहायचा. प्रश्न पहिला ब, पेटीचा तळाचा पृष्ठभाग रंगव. म्हणजे स्केच पेन पण घेऊन जायचे पेपरला जाताना आणि खालचा भाग रंगवायचा. प्रश्न पहिला क, मोबाईलवर असणारी संख्या अक्षरात लिही. 25 अक्षरामध्ये लिहायचं. प्रश्न पहिला ड, चित्रातील संख्येतील दशक ओळखून अंकात लिही. किती दशक आहेत? 3 आहेत. प्रश्न दुसरा अ, सर्वात लहान संख्येभोवती गोल कर. सर्वात लहान संख्या 27 आहे, त्याभोवती गोल करायचं. प्रश्न दुसरा ब, सर्वात मोठ्या संख्येभोवती गोल कर. सर्वात मोठी संख्या किती आहे? 95, त्याच्याभोवती गोल करायचं. प्रश्न दुसरा क, ज्या वस्तूचे वजन सर्वात जास्त आहे त्या वस्तूला गोल कर. म्हणजे भोपळ्याचं वजन सर्वात जास्त आहे ना, म्हणजे तो भोपळा खाली गेलाय म्हणून त्याला भोपळ्याच्या चित्राला गोल करायचं. पेन्सिलने करायचं, पेन्सिल घेऊन जायची, पेनाने नाही करायचं. प्रश्न दुसरा ड, तयार होणारी संख्या अंकात लिही. 3 दशक आणि 6 एकक, म्हणजे 3 दशक म्हणजे 30 रुपये आणि 6 एकक म्हणजे 6 रुपये. 30 आणि 6 किती? 36 रुपये झाले. प्रश्न तिसरा अ, नंतरचा महिना लिही. भाद्रपद नंतर कोणता आहे? भाद्रपद नंतर आहे अश्विन महिना. प्रश्न तिसरा ब, खालील चौकोनात त्रिकोण काढ. पेन्सिलने काढायचा त्रिकोण, त्याला 3 कोन असतात. प्रश्न तिसरा क, दिलेल्या संख्येतील लहान व मोठी संख्या ओळख व लिही. लहान संख्या आहे 69 आणि मोठी संख्या आहे 79. प्रश्न चौथा अ, खालील संख्येतील दशक व एकक ओळखून लिही. किती आहे? 6 दशक आहे आणि 3 एकक आहे. प्रश्न चौथा ब, बेरीज कर. 2 मार्काला एक प्रश्न आहे, म्हणजे एक एक मार्काला एक गणित आहे. 5 आणि 2 किती? 7 आणि 1 आणि 1 2. दुसरं 5 आणि 4 किती? 9 आणि 2 अशी 2. प्रश्न चौथा ब क, वजाबाकी कर. 7 मधून 5 वजा केले म्हणजे 7 बोटं वर करायचे, 5 खाली घ्यायचे, 2 राहतात. 3 बोटं वर करायचे आणि खाली घ्यायचे 2 म्हणजे 1 राहतं. शेजारचं गणित. 8 मधनं 4 वजा गेले 4 राहिले. 6 मधनं 3 गेले 3 राहिले. प्रश्न पाचवा अ. आधीचा व नंतरचा वार लिही. रविवारच्या आधी कोणता वार असतो? शनिवार. आणि रविवारनंतर सोमवार. प्रश्न पाचवा ब. पुढीलपैकी क्रमवाचक शब्द ओळख, योग्य पर्यायाला गोल कर. 3 नंबरला चौथाला गोल करायचं. प्रश्न पाचवा क. खालील चित्रातील कोणतेही 2 अंक घेऊन जास्तीत जास्त संख्या तयार कर व चौकटीत लिही. प्रश्न पाचवा ड. रेशमाच्या दुकानात 67 सायकली होत्या. त्यापैकी 54 विकल्या गेल्या. आता त्याच्या दुकानात किती सायकली उरल्या? गणित सोडव. म्हणजे 67 वजा 54 करायचं आणि जे उत्तर राहील ना खाली तेवढ्या सायकली त्याच्याकडे उरतात. तुम्हाला हे प्रश्नपत्रिकेची PDF जर हवी असेल, तुमच्या मोबाईलमध्ये प्रश्नपत्रिका जर बघायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you so much for watching this video.